तर मुंबई पालिकेसंदर्भात Sanjay Raut यांनी एक मोठं विधान केलंय. मुंबई पालिका हेच आमचं टार्गेट आहे. Modi-Shah आंच्या हातामध्ये मुंबई न देण्याचं आमचं टार्गेट असल्याचं Sanjay Raut यांनी यावेळी म्हटलंय. मुंबई गुजरात्यांच्या हातात सोपवणार नाही असं विधान केलेलं आहे Sanjay Raut यांनी आणि मुंबई मराठी माणसांच्याच हातात राहावी हे टार्गेट असेल असंही म्हटलंय.
मुंबई ताब्यात घ्यायचं तसं की मुंबई गुजरात्यांच्या हातात सोपवायची नाही, ती मराठी माणसाकडेच राहील, हे आमचं टार्गेट आहे.
नाही, पण मंत्री गिरीश महाजन असं म्हणतायत की ठाकरे बंधूंनी एक तरी महापालिका जिंकून दाखवावी, फक्त तोंडाच्या वाफा घालून काही उपयोग नाही.
गिरीश महाजन बघा, गिरीश महाजन म्हणजे महर्षी व्यास नाही बरं का, की काही बोलावं काही करावं, स्वतःच्या खाली काय जळतंय ते त्याने पाहावं. ज्या दिवशी त्यांच्याकडे सत्ता नसेल त्या दिवशी त्यांची काय अवस्था असेल, ते कुठे असतील याचा त्यांनी विचार करावा. तोंडाच्या वाफा कोण दवडतंय आणि कोण नाही हे उद्या ठाकरे बंधूंचं राजकीयदृष्ट्या एकत्र झाल्यावर त्यांना कळेल. रस्त्यावर फिरणं मुश्किल होईल या लोकांना.